नमस्कार, मी राजेश गोटे, अमृता ॲग्रो, लासूर स्टेशन. आज रोजी आम्ही आगाठाण येथील शेतकरी श्री शेलार यांच्याकडे मका पीक पाहणीसाठी आलो. तर इथे बायोसीड या कंपनीचं 9799 या मक्याचं वाण जे कंपनीनं नवीनच विकसित केलं आहे, ते वाण पीक पाहणी, प्रात्यक्षिक पाहणीसाठी आज आलो असता इथे एकदम सुंदर प्रकारे या मक्याचा प्लॉट इथे आलेला आहे आणि ही शेतकरी प्रॅक्टिसमध्ये आहे. इथे काही कंपनीनं स्पेशल करायचं म्हणून काही केलेलं नाही. तर आज रोजी बघता या मकाचे जे दाणे भरले, टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. त्यानंतर या दाण्यांना कलरही खूप नारंगी आहे. त्याचबरोबर याची जे मुळं आहे एकदम असे दणकट मुळं आहे. म्हणजे इथे ह्या परिसरामध्ये यावर्षी पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस झाला की अक्षरशः आजूबाजूच्या मकाचे शेतं आडवे पडलेत, पण ह्या वाणामध्ये, या शेतामध्ये एकही ताट कुठं पडलेलं दिसत नाही. आणि विशेषतः या वाणाचं अजून एक वैशिष्ट्य की याचा चारा हा हिरवा कच्चा आहे. म्हणजे आज हे पीक काढणीला आलंय, पण असं वाटत नाही की हे चारा वाळला किंवा काही, तर चारा एकदम हिरवा कच्चा आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी मुरघासासाठी आणि चांगल्या उत्पादनासाठी हे वाण अवश्य लावावं. JK 9799. जय हिंद, जय महाराष्ट्र.